स्वागत. मित्रांनो, हे बघा, हे MIDCतले कुत्रे आहेत बघा. तर आपण आता ह्यांना आपण बिस्किट वगैरे चारणार आहोत. 10-10 रुपयावाले दोन बिस्किटाचं पार्लेचे पॅकेट आणली आणि ही तारापूर MIDC आहे. या MIDCमध्ये भरपूर अशी कुत्री आहेत
बन गई।
आणि या गरीब जीवांना
अब काट दइए।
आपण आज बिस्किटं चारणार आहोत.
अब जाओ जाओ, ये रस्सी बन के तो जा।
बरेच दिवस झाला आपल्याला या ठिकाणी यायला मिळालं नाही, पण आता ही कुत्री बघत असतील,
कहाँ कहाँ जात हो? बहुत दूर में जा। कितने रुपया की बना दी इतनी बड़ी रस्सी?
भरपूर आहेत या ठिकाणी.
20 रुपया में। जैकेट तो बड़ी भी बना सका। एक रस्सी की 20 रुपया,
जरा वो 2 मिनट के लिए बंद कर दो ना
एक धागे की रस्सी की 20 रुपया।
भाई, कि अपन नहीं, आपको नहीं, मैं बोला थोड़ा सा आपका साउंड ज़्यादा था तो आवाज़ उसमें सब इंक्लूड हो जाता.
असं ओके, काय?
<laughs> Thank you. तर हे असे कुत्रे आहेत बिचारे, यांना या ठिकाणी काहीच खायला वगैरे नसतं आणि आपण त्याच्यासाठी बिस्किटं घेऊन आलेलो आहोत. तिकडे पलीकडे दुकान होतं, तर आपण आता यांना बिस्किट वगैरे चारणार आहोत. तर हे कुत्री बघा कशी कॅच वगैरे पकडतात. आपण असं बिस्किट चारत आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला जरी अशी कुठे मुकी जनावरं वगैरे अशी दिसली तर त्यांनाही तुम्ही बिस्किट वगैरे टाका. आता मी फेकतोय का माहिती आहे का, कारण की कुत्र्यांना काय वॅक्सिन वगैरे लावलेलं नाही आहे आणि ही भटकी कुत्री आहे आणि आपण त्यांना डायरेक्ट हातात जरी दिलं तर ते आपल्याला चावू शकतात. आणि मी यांना वेगवेगळ्या ह्याच्याकरता देतोय, कारण की ते एक दुसऱ्यांबरोबर भांडणं करणार नाही, व्यवस्थित खाणार. तर आता एक पार्ले बिस्किटचं पॅकेट संपलेलं आहे. 4 कुत्री आहेत आता या ठिकाणी. भांडणं करू नका रे. हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण या ठिकाणीच आपला व्हिडिओ थांबवून घेऊया.